नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवायला अतिशय सोपी आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे पालक पनीर पराठे. तर हे पराठे बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी बारा ते पंधरा पालकाची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर पाण्यामध्ये ही पालकाची पानं उकळवायला ठेवायची आहेत. पाण्यात मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि याला एक छोटी उकळी आणून दिल्यानंतर लागलीच ही पानं थंड पाण्यामध्ये घालायची आहेत, जेणेकरून त्याचा हिरवा रंग तसाच राहील. आणि हे थंड झाल्यानंतर मग याची आपल्याला मिक्सरमधनं छान प्युरी बनवून घ्यायची आहे. पालकाची पानं थंड झालेली आहेत, ती मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, दोन लसणीच्या पाकळ्या व एक आल्याचा तुकडा घातलेला आहे. हे सर्व आता मिक्सरमधनं बारीक वाटून याची प्युरी बनवून घ्यायची आहे. पालकाची प्युरी बनवून झालेली आहे. आता इथे मी परातीमध्ये अडीच वाटी भरून कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, पाव चमचा मीठ आणि एक बटाटा मी उकडवून किसून त्याच्यामध्ये घातलेला आहे. तसेच आता त्याच्यामध्ये ही पालकाची प्युरी घालायची आहे आणि पराठ्याची कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळताना मी याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि नेहमी आपण जशी पोळ्यांची कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. आता ही साधारण पाच ते दहा मिनटं रेस्टिंगला ठेवायची आहे. पराठ्याची कणिक रेस्टिंगला ठेवली आहे तोपर्यंत पनीरचं सारण बनवून घेऊया. त्याकरता इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि ते किसणीने छान किसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरपूड, पाव चमचा साखर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घालत आहे. गरम मसाला घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आमटाकरता एक चमचा आमचूर पावडर घालत आहे. आमचूर पावडर घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलीच पराठे बनवायला सुरुवात करायची आहे.
पनीरचं सारण तयार झालेलं आहे. आता लागलीच पराठे बनवायला सुरुवात करायची आहे, कारण जर हे सारण आपण थोडा वेळ ठेवलं तर त्याला पाणी सुटायची शक्यता आहे आणि जर पाणी सुटलं तर पराठे बनवताना ते फाटू शकतात. म्हणून लागलीच हे सारण झाल्या झाल्या पराठे करायला सुरुवात करायची आहे. इथे मी नेहमीप्रमाणे पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता त्याच्या मध्यभागी हे बनवलेलं सारण घालायचं आहे. सारण घालून झाल्यानंतर ते हाताने व्यवस्थित मध्यभागी छान पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला या पराठ्याला तिन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ट्रायंगल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पराठ्यामध्ये मी सारण भरलं आहे आणि आता तिन्ही बाजूने मी हे फोल्ड करून याचा ट्रायंगल बनवून घेतलेला आहे आणि तो सगळ्या बाजूने प्रेस करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावर दोन्ही बाजूने तेल किंवा तूप सोडून छान हा भाजून घ्यायचा आहे. पराठ्याला साईडने मी तेल सोडलेलं आहे आणि आता हा पराठा दोन्ही बाजूने छान भाजून घेत आहे. मस्त टम्म असा हा पराठा फुगलेला आहे. अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम असे हे पालक पनीर पराठे तयार झालेले आहेत. मुद्दामून तुम्हाला हा मी पराठा उघडून दाखवलेला आहे. सारण सगळीकडे छान पसरलेलं आहे आणि पराठेसुद्धा चवीला अप्रतिम झालेले आहेत. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना हे पराठे नक्की आवडतील, तेव्हा तुम्ही हे पराठे आवर्जून करून बघा. धन्यवाद.